आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. फ्लॅटमध्ये फर्निचरचं काम सुरू असताना क्षुल्लक वादातून अल्पवयीन मुलानं प्लायवूड कापण्याच्या कटरनं सहकाऱ्याचा गळा चिरल्याची भयंकर घटना उघडकीस आली आहे. मानकोली येथील एका फ्लॅटमध्ये हा प्रकार घडला आहे. कैसर अली असं हत्या झालेल्या कामगाराचं नाव आहे. तर नारपोली पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला अटक करून त्याची रवानगी बाल निरीक्षण गृहात केली आहे. ब्राह्मणाळी परिसरात राहणारे राहुल पारेख यांनी लोढा अप्पर ठाणे येथील कासा टियारा या इमारतीमध्ये एक फ्लॅट्स खरेदी केला आहे. या सदनिकेमध्ये फर्निचर बनवण्याचं काम सुरू आहे. बुधवारी सुतारकाम करणारा कैसर अली आणि त्याचा अल्पवयीन सहकारी हे काम करत असताना त्यांच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की अल्पवयीन मुलानं प्लायवूड कापण्याच्या कटरनं कैसरचा गळा चिरला. या घटनेची माहिती मिळताच घरमालक राहुल पारेख यांनी नारपोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा पंचनामा करून अल्पवयीन आरोपीस ताब्यात घेऊन त्याची भिवंडी बाल निरीक्षण गृहात रवानगी केली आहे. याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कदम करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.